36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील चिंचोली येथे कीर्तन कला आणि महोत्सवाचे दिनांक 3 ऑक्टोबर 2024 ते दिनांक 12 ऑक्टोबर 2024पर्यंत चिंचोली लिंगायत येथील उत्सवाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. उत्सवामध्ये कीर्तन आणि विविध प्रकारचे कलासंच कार्यक्रम संपन्न होणार आहे. उद्घाटनाच्या दिवशी रेणुकाताई शेंडगे जेजुरीकर मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टीचा कार्यक्रम पार पडलाय. सदरील कार्यक्रमाचं आयोजन प्राचार्य संदीप पाटील यांनी केलं होतं. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्तपरायण बाळू महाराज पवार यांची उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य पुरुषोत्तम मनगटे, दादासाहेब सपकाळ, सरपंच विलास निकम, सत्यम गवळी यांची उपस्थिती होती. उत्सव समिती आयोजक प्राचार्य संदीप पाटील, जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब पवार, माजी पंचायत समिती सदस्य राजधर पवार, भूषण पवार, सचिन जयस्वाल, अरविंद काथार, पंडित पवार, संजय पवार, भीमराव पवार, रामचंद्र बावस्कर, बाळू पवार, सय्यद जमीर, महेश काथार, अशोक भुजंग, दीपक बावस्कर, किरण पवार, भगवान पवार, नारायण तायडे, सुरेश पवार, मनोज बावस्कर, गोपाळ परदेशी, काकासाहेब पवार, शिवाजी सोनवणे, अंबादास पवार, किशोर वैष्णव, अमोल पवार, ज्ञानेश्वर पवार, गंगाधर वाडेकर हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहे. उत्साहाच्या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिकांनी उपस्थित लावावी असे आयोजक प्राचार्य संदीप पाटील, जिल्हा परिषद सदस्य व रावसाहेब पवार यांनी विनंती केली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम पवार यांनी केले आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.